खरसुंडीतील सिद्धनाथांच्या चैत्र यात्रेत सासनकाठी पालखी सोहळा व रथोत्सव संपन्न झालाय. चांगभलच्या गजरात व गुलाल खोबऱ्यांच्या उधळणीत खरसुंडी तालुका आटपाडी येथील श्री सिद्धनाथांच्या चैत्र यात्रेत सासनकाठी व पालखी सोहळा तसंच रथोत्सव संपन्न झाला. काल द्वादशीच्या मुहूर्तावर सासनकाठी व पालखी सोहळा संपन्न झालाय. त्यासाठी गावच्या पाचही रस्त्यांवरून भाविकांचा सकाळपासूनच ओघ चालू होता. सकाळी नित्योपचार झाल्यानंतर श्रींच्या उत्सव मूर्तीची सदरेवरील बैठी तर गाभाऱ्यात अश्वारूढ पूजा बांधण्यात आली. त्यानंतर हजारो भाविकांच्या उपस्थितीत दुपारती संपन्न झाली. त्यानंतर गावोगावच्या सासनकाठ्या मुख्य मंदिरात दाखल होण्यास सुरुवात झाली. मंदिराच्या आवारात त्या सासनकाठ्या पारंपरिक वाद्यांच्या तालावर नाचवल्या जात होत्या, तर उपस्थित भाविक गुलाल खोबऱ्यांची चांगभलच्या गजरात उधळण करीत होते. दुपारी बारानंतर भाविकांनी समूहानं मानाच्या आरत्या व नैवेद्य दाखवण्यास प्रारंभ केला. दुपारी दोन नंतर चिंचाळे येथील गायकवाड मानकरी यांचे मुख्य मंदिरात आगमन झालं. त्यानंतर देवस्थानचे प्रमुख मानकरी हर्षवर्धन राजेंद्र देशमुख यांचं गावच्या वेशीवर आगमन झालं. त्यांना धूपारतीसह मंदिरात आणण्यात आलं. त्यांनी पालखीचं दर्शन घेतल्यानंतर मुख्य सोहळ्याला सुरुवात झाली. त्यापूर्वी विठलापूरचे बाड व धावडवाडीच्या मुस्लिम बांधवांनी एकत्रित हातात सिंदीच्या फोका घेऊन नैवेद्य दाखवला. पालखी सोहळा नगरखान्यातून मुख्य पेठेत दाखल झाल्यानंतर भाविकांनी गुलाल खोबऱ्यांची प्रचंड उधळण केली. रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या इमारतीवरील भाविकांनी मोठ्या प्रमाणावर गुलाल खोबऱ्यांची उधळण केली. पालखी सोहळा जोगेश्वरी मंदिरात आल्यानंतर त्या ठिकाणी मानपान करण्यात आला. त्यानंतर मानाच्या टकऱ्या गडशाने देवांच्या लोखंडी सासनकाठ्यांना टक्कर दिल्यानंतर पालखीचा परतीचा प्रवास सुरू झाला. पालखी मुख्य मंदिरात आल्यानंतर सोहळ्याची सांगता झाली. त्यानंतर मंदिरामध्ये श्रीफळ वाढवण्यास प्रारंभ झाला. आज शनिवार त्रयोदशी दिवशी रथोत्सवानिमित्तानं भाविकांचा ओघ कायम होता. दुपारी दोन वाजता आकर्षक फुलांनी सजवलेल्या पालखी रथाचं मुख्य मंदिरातून प्रस्थान झालं. पालखी रथ पेठेत आल्यानंतर भाविकांनी चांगभलच्या गजरात गुलाल खोबऱ्यांची उधळण केली. चांगभलच्या गजरामुळे निर्माण होणाऱ्या उत्साहात भाविक रथ ओढत होते. मुख्य पेठेतून रथ जोगेश्वरी मंदिराजवळ पोहोचला व त्यानंतर मुख्य मंदिरात परत आला. काल पालखी सोहळ्यासाठी उपस्थित राहू न शकलेल्या भाविकांनी आज रथोत्सवाला हजेरी लावली. उद्या यात्रेतील सरता रविवार असल्यानं भाविकांची मोठी गर्दी होण्याची शक्यता आहे. यात्रेमध्ये भाविकांच्या सोयीसाठी स्वयंसेवी संस्था, दानशूर भाविकांनी मोठ्या प्रमाणावर पिण्याचं पाणी, महाप्रसादाचं वाटप केलं. यात्रेच्या यशस्वीतेसाठी श्रीनाथ देवस्थान ट्रस्ट, ग्रामपंचायत, कृषी उत्पन्न बाजार समिती, महसूल व पोलीस प्रशासनानं परिश्रम घेतले.
यात्रेच्या अनुषंगानं भरलेल्या जनावरांच्या बाजारात सुमारे पंधरा हजारांहून अधिक जातीवंत खिलार जनावरांची आवक झाली. बाजारतळाबाबत निर्माण झालेला संभ्रम व कृषी उत्पन्न बाजार समिती आणि ग्रामपंचायत यांच्यातील असमन्वय यामुळं जनावरांची यात्रा फार काळ टिकू शकली नाही. या यात्रेत सुमारे दीड कोटींहून अधिक रुपयांची उलाढाल झाली आहे.